नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहारच्या विकासाकरता केंद्र सरकार कटिबद्ध असल्याची पंतप्रधानांची गया इथल्या जाहीर प्रचारसभेत ग्वाही. जम्मू काश्मीरमधल्या केरन भागात भारतीय हद्दीत घुसखोरी करणाऱ्या दोन दहशतवाद्यांना सुरक्षा दलाच्या जवानांकडून कंठस्नान. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त राज्यासह देशभरात क्रांतिकारकांना आदरांजली. समाजातल्या वंचित घटकांच्या सर्वांगीण विकासाला शासनाचं सर्वोच्च प्राधान्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि 89वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये होणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. बिहारचा विकास करण्यासाठी भाजपा कटिबद्ध असून येत्या 5 वर्षाच्या आत बिहारला बीमारू राज्य या श्रेणीतून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करेल, असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. बिहारमधल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गया इथे घेतलेल्या जाहीर प्रचारसभेत ते आज बोलत होते. बिहारमध्ये गेल्या 25 वर्षापासून असलेल्या नितीश लालू यांच्या मक्तेदारीला मोडून काढत आता तिथे खऱ्या अर्थानं परिवर्तन होणं आवश्यक आहे, असं पंतप्रधान म्हणाले. नवी दिल्लीतल्या विकासाची गंगा बिहारपर्यंत का पोचू शकली नाही याचा विचार करून जनतेनं योग्य निर्णय घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. बोधगया इथे जगभरातून येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी असून पर्यटन व्यवसाय वाढला तर रोजगार वाढतील, मात्र त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती आवश्यक आहे, असंही त्यांनी सांगितलं.
वादा करता हूं, 5 साल के भीतर भीतर हम बिहार को बीमारू राज्य से बाहर निकाल देंगे भाई।
जगभरात इस्लामी दहशतवादाचा धोका दिवसेंदिवस वाढत असून त्याविरोधात संघटित प्रयत्न करण्याची गरज असल्याचं वारंवार स्पष्ट होत आहे. भारत पाकिस्तान सरहद्दीवर पाकिस्तानकडून सतत युद्धबंदी कराराचं उल्लंघन आणि दहशतवाद्यांची घुसखोरी होत आहे. आजही जम्मू काश्मीरमधल्या केरन भागात भारतीय हद्दीत घुसखोरी करणाऱ्या 2 दहशतवाद्यांना सुरक्षा दलाच्या जवानांनी कंठस्नान घातलं. कुपवाडा जिल्ह्यात घुसलेल्या दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी सुरू असलेल्या तंगदार अभियानादरम्यान एका जवानाला वीरमरण आलं तर 2 जवान जखमी झालेत.
वस्तू आणि सेवा कर विधेयक संसदेमध्ये मंजूर व्हावं यासाठी सर्व पक्षांनी पाठिंबा द्यावा असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे. आज नवी दिल्लीत व्यापाऱ्यांच्या एका परिषदेत ते बोलत होते. एकदा संसदेत हे विधेयक मंजूर झालं म्हणजे त्यात आवश्यक ते बदल नंतर सहज करता येतील आणि अशा अत्यावश्यक बदलांसाठी सरकार नेहमीच तयार असेल असंही ते म्हणाले. लोकसभेत वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं असून राज्यसभेत मात्र काँग्रेस, डावे पक्ष आणि अण्णा द्रमुक यांच्या विरोधामुळे ते मंजूर होऊ शकलेलं नाही असं त्यांनी सांगितलं. दरम्यान संसदेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनीही विरोधी पक्षांना विनंती केली आहे. संसदेतला पेचप्रसंग सोडवण्याकरता काँग्रेसकडून काही विवेकी प्रस्ताव आल्यास ते मान्य करायला सरकार खळखळ करणार नाही असं आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं. विरोधी पक्षांनी समन्वयाची भूमिका घेतल्यास संसदेच्या विद्यमान पावसाळी अधिवेशनात 8 महत्वाची विधेयकं मंजूर होऊ शकतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्याला 1942 साली नवा आयाम मिळाला. भारतीय स्वातंत्र्य सैनिकांनी ब्रिटिशांना चले जाओ असा अंतिम इशारा दिला आणि 9 ऑगस्ट 1942 पासून क्रांतीचं नवं पर्व सुरू झालं. या घटनेला आज 73 वर्ष पूर्ण होत आहेत.
दुसऱ्या महायुद्धापासून स्वातंत्र्य संग्रामाला वेगळीच कलाटणी मिळाली. युद्धादरम्यान ब्रिटिश सरकारचा भारतात शिरकाव झाला. त्यामुळे भारतीयांच्या मनात संतापाचा उद्रेक झाला. 14 जुलै 1942ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं ब्रिटिशांविरोधात उठाव करत स्वतंत्र भारताचा ठराव मांडला. 8 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय काँग्रेस समितीनं ठराव मंजूरही केला. तोवर भारत ब्रह्मदेश सीमेवर जपानी सैन्य दाखल झालं होतं. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या ब्रिटिशांनी गांधीजींना पुण्याच्या आगा खान पॅलेसमध्ये जेरबंद केलं. तसंच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर धरपकड केली. या परिस्थितीत तुलनेनं तरुण, नवख्या पण धाडसी अरुणा आसफ अलीनं 9 ऑगस्टला मुंबईच्या गोवालिया टँक मैदानावर झेंडा फडकावला. परंतु त्यानंतर काँग्रेस पक्षावर बंदी घालण्यात आली. गांधीजींच्या करू वा मरू या भाषणानं भारतीयांच्या मनात पुन्हा एकदा नवा उत्साह संचारला. आंदोलनं, मोर्चे, संप अशा विविध मार्गांनी जनता ब्रिटिशांविरोधात निषेध नोंदवत होती. काही नेत्यांनी भूमिगत होऊन लढा सुरू ठेवला. याच काळात विद्यार्थी दशेतल्या डॉक्टर उषा मेहता यांनी प्रथमच काँग्रेस रेडिओच्या माध्यमातून लोकांमध्ये जागृती घडवून आणली. जनतेसाठी हा आगळा प्रयोग दिशादर्शक ठरला. एव्हाना देशभर आंदोलनांचा वणवा पेटला होता. लहान थोर सर्वजण एक होऊन स्वातंत्र्यासाठी झुंज देत होते. भारत छोडो आंदोलन जरी अल्पकाळ टिकलं तरी त्याची दाहकता ब्रिटिशांपर्यंत पुरती पोहोचली होती आणि तिथेच स्वराज्य अटळ झालं हे नक्की.
क्रांतिकारकांच्या बलिदानातून मिळालेल्या स्वातंत्र्याची फळं समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोचवण्याचा संकल्प करून स्वातंत्र्य अबाधित ठेवूया असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून नागपुरात उभारलेल्या शहीद स्मारकाचं लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी होते. हे सामाजिक स्मारक नव्या पिढीला प्रेरणादायी ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
क्रांती दिनानिमित्त आज देशासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानातल्या स्मृतीस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतींना अभिवादन केलं. नागपुरातल्या शहीद चौक इथे नागपूरचे उपमहापौर मुन्ना पोकुलवार यांनी शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यातही जिल्हा काँग्रेस समितीनं काल क्रांतीज्योत यात्रेचं आयोजन केलं होतं. काँग्रेस भवन इथून सुरू झालेली ही यात्रा बुधवार पेठेतल्या हुतात्मा कर्णिकांच्या स्मारकाशी समाप्त झाली. समाजातल्या वंचित घटकांच्या सर्वांगीण विकासाला शासनाचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या पुरस्कारांचं वितरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज नागपुरात झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या वंचितांसाठी पथदर्शी काम करणाऱ्या व्यक्तींना आणि संस्थांना पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांची जबाबदारी अधिक वाढली आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. सामाजिक कार्य करणाऱ्या काही संस्था आणि व्यक्तींना यावेळी शाहू फुले आंबेडकर पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. याशिवाय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव गायकवाड पुरस्कार आणि संत रविदास पुरस्कारांचंही यावेळी वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यमंत्री राजकुमार बडोले उपस्थित होते. तसंच विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधीही उपस्थित होते. 89वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये होणार असल्याची घोषणा साहित्य महामंडळाच्या अध्यक्ष डॉ. माधवी वैद्य यांनी आज केली. पुण्यात आयोजित साहित्य महामंडळाच्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. साहित्य संमेलन आयोजनाबाबत विविध 12 ठिकाणाहून निमंत्रणं आली होती, त्यातून पिंपरी चिंचवडची निवड करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्याच्या डॉ. DY Patil संस्थेनं संमेलनाचं यजमानपद स्वीकारलं आहे. कोल्हापूर महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. भारतीय जनता पक्ष आणि ताराराणी आघाडीमध्ये आज स्वाभिमानी शेतकरी संघटनाही सामील झाली. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक भारतीय जनता पार्टीसोबत लढण्याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं घेतला असल्याचं कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सांगितलं. कोल्हापूरमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. स्वाभिमानी संघटनेनं 6 जागांची मागणी केली आहे, मात्र जागा वाटपासंदर्भात नंतर निर्णय घेण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. रिपाईशीही सकारात्मक चर्चा सुरू असल्याचं पाटील यावेळी म्हणाले.
आदिवासी समाजाला मूळ प्रवाहात आणण्यासाठी शासन प्रयत्नशील असून यासाठी आदिवासी विभागांमध्ये विविध योजना राबवण्यात येत आहेत. त्यामुळे आदिवासी समाजाची वाटचाल विकासाच्या दिशेनं सुरू असल्याचं मत आदिवासी विकास मंत्री राजे अंबरीश अत्राम यांनी व्यक्त केलं. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज नागपुरात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आदिवासी संस्कृतीची ओळख जपणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, असं ते म्हणाले. नाशिकमध्ये आदिवासी दिनानिमित्त आदिवासी बांधवांनी शहरातल्या प्रमुख रस्त्यावरून आदिवासी हक्क जनजागरण रॅली काढली. तिरकमठा हाती असलेल्या आदिवासींचा चित्ररथ, त्याचं पारंपरिक नृत्य हे या रॅलीचं वैशिष्ट्य ठरलं. या रॅलीमध्ये महिला आणि युवती मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्या होत्या. परभणीतही आज आदिवासी प्रबोधन मेळावा आयोजित करण्यात आला. आदिवासी समाजात अज्ञान, अंधश्रद्धा आणि दारिद्र्य मोठ्या प्रमाणावर असून या समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षण आणि संघटित प्रयत्नांची गरज असल्याचं मत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केलं. धुळ्यातल्या आदिवासी विद्यार्थी संघटनेनं रॅली आणि मेळाव्याचं आयोजन केलं होतं. जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. नंदुरबार इथेही आदिवासी दिनानिमित्त पारंपरिक वाद्यवृद्यांच्या गजरामध्ये भव्य शोभायात्रा निघाली. आदिवासी समाजाच्या मेळाव्यात माजी केंद्रीय राज्यमंत्री माणिकराव गावित, माजी क्रीडामंत्री पद्माकर वळवी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुमारे 4000 विद्यार्थ्यांनी व्यसनाधीनतेपासून दूर राहण्याची शपथ घेतली. आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी आणि विकासासाठी शासन नव्यानं योजना राबवत असून या समाजाकरता सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी दिली आहे. आज आदिवासी दिनाच्या निमित्तानं नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय गौरव सोहळा आणि एकलव्य क्रीडा प्रबोधिनीचं उद्घाटन करताना ते बोलत होते. शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेत लक्षणीय यश मिळवणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. IAS परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल आदिवासी समाजाचे डॉ राजेंद्र भारूड यांचा आणि त्यांच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या त्यांच्या आईचाही यावेळी सत्कार करण्यात आला. हवामान. येत्या 36 तासात कोकण आणि गोव्यात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच पुणे, मुंबई आणि आसपासच्या परिसरात पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे, असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29, किमान 24, नागपूर 34 आणि 24, पुणे 29 आणि 21, औरंगाबाद 31 आणि 22, नाशिक 28 आणि 21, कोल्हापूर 27 आणि 21, रत्नागिरी 29 आणि 25, सोलापूर 34 आणि 23, आणि अमरावती कमाल आणि किमान तापमान उपलब्ध नाही. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहारच्या विकासाकरता केंद्र सरकार कटिबद्ध असल्याची पंतप्रधानांची गया इथल्या जाहीर प्रचारसभेत ग्वाही. जम्मू काश्मीरमधल्या केरन भागात भारतीय हद्दीत घुसखोरी करणाऱ्या 2 दहशतवाद्यांना सुरक्षा दलाच्या जवानांकडून कंठस्नान. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त राज्यासह देशभरात क्रांतिकारकांना आदरांजली. समाजातल्या वंचित घटकांच्या सर्वांगीण विकासाला शासनाचं सर्वोच्च प्राधान्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि 89वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज ऑगस्ट क्रांती दिन आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याला निर्णायक वळण देणारा आजचा हा दिवस. 9 ऑगस्ट 1942 रोजी चले जाव आंदोलन सुरू झालं आणि भारताच्या स्वातंत्र्याचा मार्ग खुला झाला. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्य लढ्याचं वैशिष्ट्य या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी इतिहासाचे अभ्यासक आणि पत्रकार अमरेंद्र धनेश्वर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.